नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण भारताच्या राष्ट्रपतीचे अधिकार आणि कार्ये या संदर्भात माहिती घेणार आहोत. यापूर्वी आपण भारताच्या राष्ट्रपतीची निवड प्रक्रिया या संदर्भात चर्चा केली होती. भारताच्या राष्ट्रपतीला भारतीय राज्यघटनेनेच व्यापक स्वरूपात अधिकार दिलेले आहेत. तसेच काही अधिकार संसदेनं केलेल्या कायद्यानुसार भारताच्या राष्ट्रपतीला प्राप्त झाले आहेत. भारताचा राष्ट्रपती हा घटनात्मक कार्यकारी प्रमुख आहे आणि भारताचा राज्यकारभार हा राष्ट्रपतीच्या नावाने चालतो. मात्र भारताच्या राष्ट्रपतीला त्याचे अधिकार वापरण्यापूर्वी मंत्रिमंडळाचा सल्ला विचारात घ्यावा लागतो. भारताच्या राष्ट्रपतीला जे अनेक अधिकार मिळालेले आहेत, त्या अधिकारांमध्ये कार्यकारी विषयक अधिकार, कायदेविषयक अधिकार, अर्थविषयक अधिकार, न्यायविषयक अधिकार, आणीबाणीविषयक अधिकार यांचा समावेश केलेला आपल्याला पाहायला मिळतो. भारताच्या राष्ट्रपतीचा कार्यकारी विषयक अधिकार आपण जर विचारात घेतला तर त्यामध्ये पहिला अधिकार आहे तो म्हणजे भारताचा राष्ट्रपती भारताच्या पंतप्रधानाची नेमणूक करतो. तसेच पंतप्रधानाच्या सल्ल्यानुसार तो मंत्रिमंडळातील मंत्र्यांचीही नेमणूक करतो असं आपल्याला पाहायला मिळतं. दुसरा कार्यकारी विषयक अधिकार म्हणजे भारताचा राष्ट्रपती हा संसदेने केलेल्या सर्व कायद्यांची अंमलबजावणी करण्याचे कार्य करतो. सरकारचे सर्व हुकूम भारताच्या राष्ट्रपतीच्या नावाने निघतात. तिसरा महत्त्वाचा कार्यकारी विषयक अधिकार म्हणजे राष्ट्रपती वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांच्या नेमणुका करतो. या वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्यांमध्ये भारताचा महालेखा परीक्षक, भारताचा महान्यायवादी, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, लोकायुक्त, परराष्ट्रात पाठवावयाचे राजदूत, राज्यपाल, मुख्य निवडणूक अधिकारी, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष व सभासद यांच्या नेमणुका भारताचा राष्ट्रपती करतो. तसेच भारताचा राष्ट्रपती निवडणूक मंडळ, नीती आयोग, वित्त आयोग, भाषा आयोग, अनुसूचित जात जाती जमातींसाठी आयोग, मागासवर्ग आयोग, आंतरराज्य मंडळे इत्यादी मंडळांची आणि आयोगांची नियुक्ती भारताचा राष्ट्रपती करतो.
याशिवाय त्याच्या कार्यकारी विषयक अधिकारांमध्ये चौथा अधिकार आहे तो म्हणजे भारताचा राष्ट्रपती हा तिन्ही सेनादलाचा प्रमुख असतो आणि त्या नात्यानं भारताचा राष्ट्रपती तिन्ही सेनादलाच्या प्रमुखांची नेमणूक करतो. त्याचबरोबर सैन्यदलातील इतर प्रमुख अधिकाऱ्यांच्या नेमणुका करण्याचा अधिकार हा देखील भारताच्या राष्ट्रपतीला प्राप्त झाला आहे. राष्ट्रपती हा राष्ट्रप्रमुख या नात्याने युद्धही जाहीर करू शकतो. पाचवा कार्यकारी अधिकार राष्ट्रपतीचा जो आहे तो म्हणजे राजनैतिक कार्य. भारताचा राष्ट्रपती अनेक प्रकारची राजनैतिक कामे करत असतो. त्यामध्ये परराष्ट्राच्या राजदूतांची अधिकारपत्रे स्वीकारणे, पाहुण्यांचे स्वागत करणे, आंतरराष्ट्रीय सभा संमेलनं परिषदांना हजर राहून भारताचे प्रतिनिधित्व करणे, परराष्ट्राची राजनैतिक, आर्थिक, सांस्कृतिक संबंध प्रस्थापित करणं इत्यादी कार्यांचा समावेश होतो. अशा पद्धतीनं भारताच्या राष्ट्रपतीला निरनिराळे काय कार्यकारी विषयक अधिकार हे देण्यात आलेले आहेत. दुसरा राष्ट्रपतीचा महत्त्वाचा अधिकार तो म्हणजे कायदेविषयक अधिकार होय. भारताचा राष्ट्रपती हा संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा सदस्य असत नाही, तरी पण भारताचा राष्ट्रपती कायदेमंडळाचा एक महत्त्वाचा घटक समजला जातो. भारताच्या राष्ट्रपतीला त्या नात्यानं अनेक महत्त्वपूर्ण कायदेविषयक अधिकार प्राप्त झालेले आहेत. ती कायदेविषयक अधिकार आपल्याला पुढीलप्रमाणे सांगता येतील. कायदेविषयक अधिकारांमध्ये पहिला अधिकार आहे तो म्हणजे संसदेचं अधिवेशन बोलावणं. संसदेच्या दोन्ही सभागृहाचं अधिवेशन बोलावणं आणि ते अधिवेशन तहकूब करणं, तसंच आवश्यकता वाटल्यास लोकसभा बरखास्त करणं हे अधिकार भारताच्या राष्ट्रपतीला आहेत. दुसरा कायदेविषयक अधिकार म्हणजे संयुक्त अधिवेशन बोलावणं. राज्यसभा व लोकसभा या दोन्ही सभागृहामध्ये काही मतभेद निर्माण झाल्यास पेचप्रसंग उद्भवतो. अशा वेळी तो पेचप्रसंग सोडवण्याच्या दृष्टिकोनातून भारताचा राष्ट्रपती दोन्ही सभागृहाचं संयुक्त अधिवेशन बोलवतो. तिसरा त्याचा जो कायदेविषयक अधिकार आहे तो म्हणजे संसदेपुढे अभिभाषण करणे. सार्वत्रिक निवडणुकीनंतर तसेच प्रत्येक वर्षाच्या सुरुवातीला राष्ट्रपती संसदेपुढे अभिभाषण करतो. या अभिभाषणात शासकीय ध्येय धोरणांची आणि कार्याची रूपरेषा स्पष्ट केलेली असते. त्यानंतरचा कायदेविषयक अधिकार राष्ट्रपतीचा आहे तो म्हणजे संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये काही सदस्यांच्या नेमणुका करणं.
भारताचा राष्ट्रपती संसदेच्या दोन्ही सभागृहात काही सदस्यांच्या नेमणुका करतो. साहित्य, कला, विज्ञान, समाजसेवा, शिक्षण इत्यादी क्षेत्रात विशेष प्रावीण्य मिळवलेल्या व्यक्तीमधून बारा तज्ज्ञ व्यक्तींची नेमणूक भारताचा राष्ट्रपती राज्यसभेवर करतो. तसेच लोकसभेमध्ये अँग्लो इंडियन जमातीला पुरेसे प्रतिनिधित्व मिळाले नसेल तर अशा वेळी त्यांचे दोन प्रतिनिधी लोकसभेवर नियुक्त करण्याचा अधिकार भारताच्या राष्ट्रपतीला आहे. यानंतर राष्ट्रपतीचा महत्त्वाचा कायदेविषयक अधिकार म्हणजे विधेयकांना संमती देणे. संसदेने पास केलेल्या प्रत्येक विधेयकाला राष्ट्रपतीची संमती आवश्यक असते. म्हणजेच विधेयकावर राष्ट्रपतीची संमतीदर्शक सही झाली तरच त्या विधेयकाचे कायद्यात रूपांतर होते. विधेयक नाकारण्याचा अधिकार भारताच्या राष्ट्रपतीला असतो. परंतु राष्ट्रपतीने नाकारलेले विधेयक किंवा विधेयकाबाबतीत राष्ट्रपतीने सुचवलेल्या दुरुस्त्या यासाठी ते विधेयक संसदेकडे फेरविचारासाठी परत पाठवले जाते. मात्र राष्ट्रपतीने सुचवलेल्या दुरुस्त्या किंवा केलेल्या सूचना संसदेने स्वीकारल्याच पाहिजेत असे संसदेवरती बंधन नसते. संसदेने ते विधेयक दुसऱ्या वेळी संमत करून राष्ट्रपतीच्या मंजुरीसाठी पाठवले तर राष्ट्रपतीला त्यावरती सहीही करावीच लागते. तसेच राज्यपालाने घटक राज्यातील विधिमंडळाने पास केलेले विधेयक राष्ट्रपतीच्या संमतीसाठी पाठवले तर राष्ट्रपती त्या विधेयकाला संमती देऊ शकतो किंवा ते नाकारू शकतो. त्याचबरोबर अर्थविधेयक नाकारण्याचा अधिकार मात्र भारताच्या राष्ट्रपतीला नाही. राष्ट्रपतीच्या कायदेविषयक अधिकारांमध्ये आणखी एक महत्त्वाचा अधिकार आहे, तो म्हणजे अध्यादेश काढणं. राष्ट्रपतीला अध्यादेश काढण्याचा महत्त्वपूर्ण अधिकार प्राप्त झाला आहे. जेव्हा संसदेचे अधिवेशन चालू नसेल आणि गंभीर स्वरूपाची परिस्थिती निर्माण झाली असेल आणि कायद्यांची आवश्यकता असेल तेव्हा भारताचा राष्ट्रपती अध्यादेश काढतो. तो अध्यादेश कायद्या इतकाच महत्त्वाचा असतो. परंतु अशा वटहुकमांना संसदेचे अधिवेशन चालू होताच सहा आठवड्याच्या आत मंजुरी घ्यावी लागते. त्याचबरोबर घटक राज्यांच्या सीमा असतील, घटक राज्यांची रचना असेल किंवा घटक राज्यांच्या नावामध्ये बदल करण्याच्या संदर्भातली विधेयकं असतील, ही संसदेत मांडण्यापूर्वी त्याला राष्ट्रपतीची संमती घ्यावी लागते. अशा पद्धतीनं भारताच्या राष्ट्रपतीला महत्त्वपूर्ण असे कायदेविषयक अधिकार प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर भारताच्या राष्ट्रपतीला अर्थविषयक अधिकारही प्राप्त झाले आहेत. या अर्थविषयक विधेयकामध्ये पहिलं आपल्याला सांगता येईल, संसदेपुढे मांडण्यात येणारी जी काय आर्थिक विधेयकं आहेत ही मांडण्यापूर्वी राष्ट्रपतीची त्याला पूर्वसंमती घ्यावी लागते. तशी पूर्वसंमती देण्याचा अधिकार भारताच्या राष्ट्रपतीला आहे असं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. याशिवाय भारताचा राष्ट्रपती सं पुरवणी अंदाजपत्रक संसदेपुढे मांडण्याची व्यवस्थाही करतो. त्यानंतर पुढचा अर्थविषयक अधिकार आपल्याला सांगता येईल की संसदेकडे कोणत्याही अनुदानाच्या मागणीची शिफारस करायची असेल तर त्या शिफारशीला भारताच्या राष्ट्रपतीची पूर्वसंमती घ्यावी लागते. ती पूर्वसंमती देण्याचा अधिकारसुद्धा भारताच्या राष्ट्रपतीला. भारताच्या राष्ट्रपतीचा एक महत्त्वाचा अर्थविषयक अधिकार म्हणजे संचित निधीवरती नियंत्रण. संचित निधीवरती भारताच्या राष्ट्रपतीचे नियंत्रण असते. तसेच आकस्मिक कारणासाठी तो या निधीतून पैसे खर्च करू शकतो. नंतर अशा खर्चाला संसदेची मंजुरी घ्यावी लागते. त्याचबरोबर भारताचा राष्ट्रपती केंद्र सरकार आणि घटक राज्य सरकार यांच्यामध्ये जी काही करविषयक उत्पन्नाची वाटणी केली जाते ती वाटणी करण्याचे कार्यसुद्धा भारताच्या राष्ट्रपतीला करावे लागते. अशा पद्धतीने भारताच्या राष्ट्रपतीला काही महत्त्वपूर्ण अर्थविषयक अधिकार आहेत. त्यानंतर भारताच्या राष्ट्रपतीचा अधिकार आहे तो म्हणजे न्यायविषयक अधिकार. भारताच्या राष्ट्रपतीला न्यायविषयक अधिकार जे प्राप्त झाले आहेत त्यामध्ये पहिला आहे न्यायाधीशांच्या नेमणुका करणे. भारताचा राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश आणि उच्च न्यायालयातील न्यायाधीश यांच्या नेमणुका करतो. त्याचबरोबर या न्यायाधीशांना पदच्युत करण्याचा अधिकारसुद्धा रा भारताच्या राष्ट्रपतीला असतो. मात्र न्यायाधीशांना पदच्युत जरी राष्ट्रपती करत असला तरी त्या संदर्भात संसदेने तसा ठराव पास करणं आवश्यक असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यानंतर दुसरा न्यायविषयक अधिकार आहे तो म्हणजे दया दाखवण्याचा अधिकार. न्यायालयाने एखाद्या व्यक्तीला मृत्यूदंडाची शिक्षा दिली असेल किंवा इतर कोणत्याही स्वरूपाची शिक्षा दिली असेल तर अशा व्यक्तीला भारताच्या राष्ट्रपतीकडे दयेचा अर्ज करता येतो.
दयेचा अर्ज केल्या राष्ट्रपतीला प्राप्त झाल्यानंतर राष्ट्रपती त्या व्यक्तीच्या शिक्षेत सूट देऊ शकतो किंवा ती शिक्षा पूर्णपणे माफ करण्याचा अधिकार भारताच्या राष्ट्रपतीला प्राप्त झालेला आहे असं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यानंतर महत्त्वाचा अधिकार आहे तो म्हणजे न्यायालयाला सल्ला विचारण्याचा अधिकार. केंद्र सरकारच्या किंवा घटक राज्य सरकारच्या संदर्भात काही प्रश्न किंवा काही वाद निर्माण झाले असतील तर अशा वेळी त्यासंबंधी भारताचा राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाला सल्ला विचारतो आणि राष्ट्रपतीने विचारलेला सल्ला सर्वोच्च न्यायालयाला राष्ट्रपतीला द्यावाच लागतो. मात्र सर्वोच्च न्यायालयानं दिलेला सल्ला भारताच्या राष्ट्रपतीवरती बंधनकारक असत नाही. अशा पद्धतीचे भारताच्या राष्ट्रपतीला न्यायविषयक अधिकार प्राप्त झाले आहेत. त्यानंतर राष्ट्रपतीचा एक महत्त्वाचा अधिकार आहे तो म्हणजे आणीबाणी विषयक अधिकार. भारताच्या राष्ट्रपतीला आणीबाणी विषयक अधिकार प्राप्त झाला आहे. भारताचा राष्ट्रपती तीन प्रकारच्या आणीबाणी घोषित करू शकतो. एक आहे राष्ट्रीय आणीबाणी, दोन आहे घटक राज्य आणीबाणी आणि तीन आहे आर्थिक आणीबाणी. एक आपण पाहूया राष्ट्रीय आणीबाणी. बाह्य आक्रमण असेल, युद्ध असेल किंवा अंतर्गत अशांतता यामुळे राज्याच्या सुरक्षिततेला जर धोका उत्पन्न झाल्यास भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे बावन्ननुसार भारताचा राष्ट्रपती खात्री झाल्यास राष्ट्रीय आणीबाणी घोषित करतो. आणीबाणीची घोषणा ही दोन महिने अंमलात राहते. दोन महिन्याच्या आत या घोषणेला संसदेची मंजुरी घ्यावी लागते. संसद ठरवेल त्या काळापर्यंत त्या घोषणेचा अंमल राहतो. भारताचे राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्णन यांनी एकोणीसशे बासष्ट साली भारत चीन युद्धाच्या वेळी, एकोणीसशे एकाहत्तर साली बांगलादेशाच्या युद्धाच्या वेळी, तर एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये देशांतर्गत अशांतता या कारणासाठी राष्ट्रीय आणीबाणी घोषित केलेली होती. त्यानंतर दुसरा प्रकार आहे तो म्हणजे घटक राज्य आणीबाणी. एखाद्या घटक राज्यात राजकीय अस्थैर्य निर्माण झाले किंवा घटनात्मक पेचप्रसंग निर्माण झाला झाला तसेच एखाद्या घटक राज्याचा राज्यकारभार घटनेतील तरतुदीनुसार चालत नसेल तर असे राज्यपालाच्या अहवालाद्वारे राष्ट्रपतीला खात्रीपूर्वक वाटले तर भारताचा राष्ट्रपती कलम तीनशे छप्पननुसार घटक राज्य आणीबाणी घोषित करतो. राष्ट्रपतीने जी घटक राज्य आणीबाणी घोषित केली असते त्याचा अंमल सुरुवातीला दोन महिन्याचा असतो. दोन महिन्याच्या आत त्याला संसदेची मान्यता घ्यावी लागते. संसद घोषणा करून एका वेळी एका वर्षाने आणीबाणीची मुदत वाढवू शकते. अशा पद्धतीने एखाद्या घटक राज्यात जास्तीत जास्त तीन वर्ष राष्ट्रपती राजवट चालू ठेवता येते. तिसरा महत्त्वाचा आणीबाणीचा प्रकार आहे तो म्हणजे आर्थिक आणीबाणी. संपूर्ण देशात किंवा कोणत्याही घटक राज्यात आर्थिक अस्थिरता निर्माण झाल्यास घटना कलम तीनशे साठनुसार संपूर्ण भारतात किंवा भारताच्या एखाद्या भागात राष्ट्रपती आर्थिक आणीबाणी घोषित करू शकतो. या आणीबाणीची सुरुवातीची मुदत दोन महिनेच असते. संसदेला ही मुदत वाढवण्याचा अधिकार आहे. सुदैवानं भारतात आर्थिक आणीबाणी घोषित करण्यासारखी परिस्थिती आजपर्यंत तरी निर्माण झालेली नाही असं आपल्याला ठिकाणी पाहायला मिळतं. अशा पद्धतीने भारताच्या राष्ट्रपतीला कार्यकारी विषयक अधिकार, कायदेविषयक अधिकार, अर्थविषयक अधिकार, न्यायविषयक अधिकार, आणीबाणीविषयक अधिकार प्राप्त झाले आहेत असं आपल्या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यानंतर आपल्याला राष्ट्रपतीचे स्थान व महत्त्व या संदर्भात पाहावे लागेल. भारताच्या राष्ट्रपतीचा विचार केला तर भारताचा राष्ट्रपती घटनात्मकदृष्ट्या हा अंतिम कार्यकारी प्रमुख आहे. घटनात्मकदृष्ट्या विचार केल्यास भारताच्या राष्ट्रपती इतके अधिकार जगातील कोणत्याच राष्ट्रप्रमुखाला दिलेले दिसत नाहीत. राष्ट्रपती हे पद देशाचे सर्वश्रेष्ठ असे अधिकार पद आहे. राष्ट्रपती हा भारताचा प्रथम नागरिक आहे. राष्ट्रपतीचे घटनात्मक स्थान अतिशय उच्च दर्जाचे आहे. घटनेनेच राष्ट्रपतीला सर्वोच्च पद देऊन त्याला व्यापक प्रमाणात अधिकार दिलेले आहेत असे आपल्याला पाहायला मिळते. राष्ट्रपती हे राष्ट्रप्रमुख असल्याने त्याला अनेक प्रकारची कार्यही करावी लागतात, अनेक प्रकारचे अधिकारही प्राप्त होतात. त्याचबरोबर राष्ट्रपतीला महत्त्वपूर्ण आणीबाणीविषयक अधिकारही प्राप्त झालेला आहे. राष्ट्रपती स्वविवेक अधिकाराद्वारे गुन्हेगारांना दयाही दाखवू शकतो किंवा त्यांची शिक्षा स्थगित करू शकतो, कमी करू शकतो. यामुळे भारताच्या राष्ट्रपतीचे पद अतिशय महत्त्वाचे आहे असे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अशा प्रकारे घटनात्मकदृष्ट्या भारताच्या राष्ट्रपतीचे स्थान सर्वोच्च असलेले दिसते. तथापि भारताचा राष्ट्रपती हा केवळ घटनात्मक कार्यकारी प्रमुख आहे. भारताच्या राष्ट्रपतीला त्याचे अधिकार वापरण्यापूर्वी मंत्रिमंडळाचा सल्ला विचारात घ्यावा लागतो, हे मात्र लक्षात घ्यावे लागते. अशा पद्धतीने भारताच्या राष्ट्रपतीचे स्थान आणि महत्त्व आहे. भारताच्या राष्ट्रपतीपदी आत्तापर्यंत चौदा व्यक्तींनी राष्ट्रपती पद भूषवले आहे. पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद, एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे बासष्ट या कालावधीत ते भारताचे राष्ट्रपती होते. सर्वपल्ली राधाकृष्णन हे होते. सध्या आपण पाहिलं तर या ठिकाणी रामनाथ कोविंद हे दोन हजार सतरापासून भारताचे राष्ट्रपती आहेत. भारताचे आतापर्यंतचे सर्व राष्ट्रपती. अशा पद्धतीने भारताच्या राष्ट्रपतीच्या संदर्भात, त्याच्या अधिकारांच्या संदर्भात आपल्याला या ठिकाणी माहिती देता येऊ शकते. धन्यवाद.